नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली बावन्न क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती अहमदनगर, आवक आलेली सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले बारा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले छत्तीस हजार रुपये, सरासरी दर आले चोवीस हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली पंचवीस हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले सातशे पन्नास रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आलेली चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती पाटण, आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती खेड, आवक आलेली चार हजार नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली सहा हजार नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती नाशिक देवाआली, आवक आलेली सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पन्नास रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली नऊ हजार एकशे तेवीस नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकशे सहा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार सहाशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार चारशे रुपये. बाजार समिती जळगाव, आवक आलेली अडतीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली एक लाख बावन्न हजार तीनशे पंचवीस नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे खडकी, आवक आलेली एक हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली तीन हजार नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली सव्वीस हजार आठशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली नऊशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊशे रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली दोन हजार एकशे साठ नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले तेरा रुपये.
बाजार समिती कामठी आवक आलेली तीन क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सहा हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत सहा हजार रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली पाच क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत दहा हजार रुपये, सरासरी दर आलेत सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली दोन हजार नग, कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार तीनशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार दोनशे रुपये. धन्यवाद.